आफ्टर ऑपरेशन लंडन कॅफेसाठी मराठी आणि साऊथ कलाकारांची तगडी टीम एकत्र. काही महिन्यांपूर्वी आफ्टर ऑपरेशन लंडन कॅफे या मराठी सिनेमाच्या पोस्टरने चाहत्यांच्या मनात प्रचंड उत्सुकता निर्माण केली होती. या सिनेमाचा लूक पाहून मराठी प्रेक्षकांमध्ये चर्चेचा विषय बनला होता की हा सिनेमा कधी प्रदर्शित होणार? विशेष म्हणजे मराठी आणि कन्नडा सिनेमाचं कॉलॅबोरेशन म्हणजे आफ्टर ऑपरेशन लंडन कॅफे हा सिनेमा. दीपक पांडुरंग राणे, विजयकुमार शेट्टी आणि रमेश कोठारी निर्मित आफ्टर ऑपरेशन लंडन कॅफे या बहुप्रतीक्षित सिनेमाचा टीझर नुकताच प्रदर्शित झाला असून त्यात दाखवलेल्या सीन्सनी, कलाकारांच्या अभिनयाची झलक, थरारक ॲक्शन सिक्वेन्सेसनी तसेच प्रभावी बॅकग्राऊंड म्युझिकमुळे प्रेक्षकांच्या अपेक्षा आणखी उंचावल्या आहेत. हा सिनेमा काहीतरी वेगळा आणि अधिक रोमांचक दिसतोय. मराठी सिनेसृष्टीने आजवर विविध विषय सखोल विचार करून हाताळले आहेत. मात्र हा सिनेमा एका नव्या दृष्टिकोनातून आणि वेगळ्या शैलीतून सादर करण्यात आलेला आहे. जो कन्नडा सिनेमासोबत कॉलॅबोरेट करून बनवला गेला आहे. हा सिनेमा कन्नडा, मराठी, हिंदी, तेलुगु, तामिळ आणि मल्याळम या सहा भाषांमध्ये पॅन इंडिया रिलीज होणार आहे. दाक्षिणात्य सिनेसृष्टीतील दिग्दर्शक सादागारा राघवेंद्र यांनी दिग्दर्शित केलेल्या आफ्टर ऑपरेशन लंडन कॅफे या सिनेमात मराठीतील दिग्गज आणि लोकप्रिय कलाकार शिवानी सुर्वे, विराट मडके, प्रसाद खांडेकर, अश्विनी चावरे, शलाका पवार यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. याचबरोबर साऊथ इंडस्ट्रीतील सुपरस्टार कवीस शेट्टी आणि लोकप्रिय अभिनेत्री मेघा शेट्टी देखील प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. मराठी आणि साऊथ इंडस्ट्रीतील प्रतिभावंत कलाकार एकाच सिनेमात एकत्र येऊन ज्या ताकदीने हे पात्र साकारणार आहेत, ते प्रेक्षकांसाठी एक परिपूर्ण मनोरंजनाचा खजिना ठरणार आहे.